नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज बघा मी तुम्हाला काय दाखवते ते. ही आहे आमच्या गावची मुळा भाजी. तशी तर मुळा भाजी सगळीकडे मिळते, बाहेरून भरपूर मुळा भाजी आमच्या कोकणात पण येते, पण ही आमच्या कोकणातली ना दिवाळीच्या आसपास भाजी तयार होते. पण यावर्षी काय झालं, अजून पाऊस पडतोय आणि माझ्या आजूबाजूच्या मळ्यांमध्ये अजून भात पण कापलं गेलं नाहीये. पण तरीसुद्धा बघा आपल्या गावातली किंवा कोकणातली मुळा भाजी बाजारात आलेली. तर मी ही इथे नाही घेतली आहे, मी कुडाळला गेलेले तर कुडाळवरून घेऊन आले. एकदम ताजी ताजी भाजी दिसली आणि पहिलीच अगदी. तर मग स्वच्छ धुतली तिला मी आणि त्याची मुळं आहेत ना त्याच्यावर थोडी माती असते, ती सुरीने अशी थोडीशी जसं गाजर कसं आपण हे करून घेतो साफ करून तशी केली आहे. आता आपण ही भाजी कट करून घेऊया. एकदम कोवळी आहे बघा. तर ही जरा तुरट असते ना, म्हणून आम्ही काय करतो ह्याच्यात थोडंसं मीठ टाकतो आणि चुरून घेतो त्याला आणि त्याचं पाणी काढून टाकतो. तुम्ही तुमच्याकडे कशी बनवता ना ते मात्र मला कमेंटमध्ये नक्की सांगा की माझ्यासारख्या सेम पद्धतीने ही मुळा भाजी बनवली जाते ती. तर इथे बघा मी असंच थोडंसं चुरून घेतलं आणि ह्याच्यातलं पाणी काढून टाकलं. आता आपण ना फोडणीची तयारी करूया. तर इथे बघा झालंय आपलं हे चुरून. तर फोडणीमध्ये मी कांदा टाकलाय आणि ह्याच्याबरोबर ती मुळं कट केलेली आपण मुळ्याची, तर ती पण टाकतीये बघा मी, आणि चांगली अशी फोडणीमध्ये परतून घेतीये. आणि ह्याच्याबरोबर मी थोडीशी तिखट ओली मिरची खूप आहे त्याच्यामुळे थोडी टाकते. तुमच्याकडे किती तिखट पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. अगदी थोडी टाकली आहे कारण ही मिरची खूप तिखट आहे. आणि अशी व्यवस्थित फोडणी परतून घेतली आहे बघा, अशी व्यवस्थित फोडणीला परतायचं. आणि इथे बघा आपण तो चुरून घेतलेली पानं आहेत किंवा पाला आहे तर तो टाकते मी त्याच्यामध्ये आणि तोही व्यवस्थित असा परतून घेते. आणि ह्याच्याबरोबर मी थोडी चण्याची डाळसुद्धा भिजत घातलेली तर तीसुद्धा टाकते ही बघा. तर इथे आपण अशी मस्तपैकी चण्याची डाळसुद्धा टाकली याच्यामध्ये. छान असं व्यवस्थित भाजी परतून घेतली आहे. आणि परतून घेतल्यानंतर ना पाणी घालायची गरज नाही आहे ह्याच्यात, आपल्याला झाकण ठेवायचं. ही वाफेवर शिजणार आहे कारण अगदी कोवळी भाजी आहे, झाकण्यावर सुद्धा पाणी ठेवायला नको आहे. तर इथे बघा मी झाकून ठेवली आहे आणि व्यवस्थित आता ढवळून घेते. थोडीशी अजून डाळ शिजली पाहिजे, त्याच्यामुळे मी अजून एकदा ह्याच्यावर झाकण मारणार आहे. हे बघा मीठसुद्धा मी ना अगदी थोडं टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, कारण आपण पानं ती चुरली ना त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. चुरल्यानंतर मी धुवत वगैरे नाही, हां, चुरून पिळून घेतल्यानंतर डायरेक्ट टाकते, नाहीतर मग काय त्याला चवच राहणार नाही ना, तुक्कीची चव नाही लागणार. तर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजी इथे आपली तयार झाली आहे. वरून बघा आम्ही कोकणातले तर खोबरं टाकलंय, मस्तपैकी खोबरं टाकायचं आणि चपाती भाकरीबरोबर खायची आणि एक नंबर चवीला बनलेली, कारण पहिलीच भाजी होती त्याच्यामुळे चव तर अप्रतिम होती. तर तुम्ही नक्की करा अशी भाजी. धन्यवाद.